Konkan 24 News, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
चालू वर्षी दि.01 जून ते 31 जुलै 2024 या कालावधीत मासेमारी बंदी घोषित. महाराष्ट्र सागरी मासेमारी नियमन अधिनियम 1981 अंतर्गत मासेमारी बंदी कालावधी 1 जून ते 31 जुलै दोन्ही दिवस धरून 61 दिवस करण्याकरिता मत्स्य व्यवसाय विभागाच्या आयुक्तालयाच्या आदेशानुसार चालू वर्षी दि.01 जून 2024 ते 31 जुलै 2024 दोन्ही दिवस धरून 61 दिवस असा मासेमारी बंदी कालावधी घोषित केलेला आहे. या कालावधीमध्ये मासळीला प्रजोत्पादनास पोषक वातावरण असते. तसेच या कालावधीत मासेमारी बंदीमुळे मासळीच्या बीज निर्मिती प्रक्रियेस वाव मिळून मासळीच्या साठ्याचे जतनही होते. त्याचप्रमाणे या कालावधीत खराब वादळी हवामानामुळे होणारी जीवित व वित्तहानी मासेमारी बंदीमुळे टाळता येणे शक्य होते. या आदेशामध्ये निर्देशित केल्याप्रमाणे राज्याच्या सागरी जलाधी क्षेत्रात सागरी किनाऱ्यापासून 12 सागरी मैलांपर्यंत यंत्रचलित व यांत्रिक मासेमारी नौकांना पावसाळी मासेमारी बंदी लागू करण्यात आली असून पावसाळी मासेमारी बंदी ही पारंपरिक पद्धतीने मासेमारी करणाऱ्या बिगर यांत्रिकी नौकांना लागू नाही. राज्याच्या सागरी जलधी क्षेत्रात सागरी किनाऱ्यापासून 12 सागरी मैलांपर्यंत यंत्रचलित व यांत्रिक मासेमारी नौका पावसाळी मासेमारी बंदी कालावधीत मासेमारी करताना आढळल्यास महाराष्ट्र सागरी मासेमारी नियमन अधिनियम सुधारणा 2021च्या कलम 14 अन्वये नौका व नौकेवर बसविलेली उपसाधने व मासेमारी सामुग्री आणि त्यामध्ये सापडलेली मासळी जप्त करण्यात येईल. तसेच कलम 17 मधील तरतुदीन्वये जास्तीत जास्त दंडात्मक शिक्षा करण्यात येईल. दि.01 जून 2024 पूर्वी मासेमारीत गेलेल्या नौकांना दि.01 जून 2024 नंतर कोणत्याही परिस्थितीत बंदरात मासे उतरविण्यास परवानगी असणार नाही व अशा नौका महाराष्ट्र सागरी मासेमारी नियमन अधिनियम सुधारणा 2021 अंतर्गत कारवाईस पात्र राहतील. त्यामुळे सर्व यंत्रचलित व यांत्रिक मासेमारी नौका दि.01 जून 2024 व तत्पूर्वी बंदरात परतणे बंधनकारक आहे. याची सर्व नौका मालकांनी नोंद घ्यावी. तसेच 31 जुलै 2024 व त्यापूर्वी समुद्रात मासेमारीकरिता जाता येणार नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.